गीया बारी सिंड्रोमनेमका कशामुळे होतो? सध्या जी साथ सुरू आहे ती कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय नावाच्या एका बॅक्टेरियामुळे गॅस्ट्रोएन्टरायटिस म्हणजे डायरिया, उलट्या आणि जुलाबांचा जो आजार होतो त्याच्यामुळे गीया बारी सिंड्रोम हा आजार होतोय. कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय, त्याला आपण सी जेजुनाय असं म्हणूया. याच्यानंतर 1 ते 3 आठवड्यांनी प्रतिकार शक्ती ही जी शरीराची असते ती स्वतःच्या नसांच्या विरोधात काम करायला लागते आणि या नसा निकामी होतात आणि त्याच्यामुळे GBS हा आजार होतो. तर आपण हे समजून घ्यायला पाहिजे की एकदा डायरिया किंवा गॅस्ट्रो झाला, जुलाब उलट्या झाल्या, त्याच्यानंतर पुढील 3 आठवड्यांनंतर कधीही हा त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला डायरिया जर झाला असेल तर त्याच्यानंतर जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. फक्त कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय डायरियाच नव्हे तर डेंग्यू, चिकनगुनिया, झिका व्हायरस, इतरही अनेक अशा जीवाणू आणि विषाणूंच्या संसर्गानंतरही GBS उद्भवू शकतो. पण सध्या जी साथ सुरू आहे ती मात्र या डायरियामुळे आहे.